हे somnatha, माझ्या घरातल्या लोकांवर, गावातल्या माणसांवर आणि मुक्या जनावरांवर तुझी अशीच कृपादृष्टी राहो.
तू इथे अनेक दिवस न चुकता रोज येऊन शुद्ध मनाने माझी पूजा केलीस. मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे.
प्रभू, आपण साक्षात इथे आलात, माझ्याशी बोललात. मी धन्य झाले प्रभू, मी धन्य झाले.
इतके दिवस तू इथे रोज येऊन पार्थिव वालुका पिंडीची पूजा केलीस. यापुढे तू सोरटी सोमनाथला ये.
हे भोलेनाथा, माझ्या करंज गावापासून सौराष्ट्र लई लांब हाय. मी सासूरवाशीण हाय. मला कसं जमल तिथं यायला?
काळजी करू नकोस. रात्री तू नेहमीच्या वेळी इथे येत जा. एक वाहन आकाशातून येऊन तुला सोमनाथला घेऊन जाईल. तुझा पूजाविधी आटोपला की तेच वाहन तुला पुन्हा करंजे गावात आणून सोडेल.
जशी आपली इच्छा प्रभू.
मात्र ही गोष्ट गुप्त ठेव, त्याची षटकर्णी वाच्यता होऊ देऊ नकोस.
जशी आपली आज्ञा. ओम नमो शिवाय. ओम नमो सोमेश्वराय नमः.
आणि खरोखरच भगवान शंकराचे आकाशवाहन तिथे प्रकट झाले आणि मालूला घेऊन सौराष्ट्रात सोरटी सोमनाथ मंदिरात गेले.
कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ विण शंभो मज कोण तारी. रविंदु दावानळ पूर्ण भाळी स्वतेज नेत्री तिमिरौध जाळी ब्रह्मांडधीशा मदनांतकारी तुझ विण शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कवालमाला प्रीतगौतमीची पंचानना विश्व निवांतकारी तुझ विण शंभो मज कोण तारी.
सुखासनाने सकळे सुखाची, दुःखावसाने टळती जगाची. देहावसाने धरणी थरारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. रविंदु दावा नळपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरौध जाळी. ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कवालमाला प्रीतगौतमीची. पंचानना विश्व निवांतकारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. सुखासनाने सकळे सुखाची, दुःखावसाने टळती जगाची. देहावसाने धरणी थरारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. तुझ विण शंभो मज कोण तारी. तुझ विण शंभो मज कोण तारी.
जनावरांना बी पोरं वाहतात. आपल्याच नशिबी काय भोग आहे. दोष माझ्यातच आहे. तुझ्यासारखी एवढी चांगली बायको असून.
काहीतरीच काय बोलताय वो? परमेश्वराची लई कृपा आहे आपल्यावर आणि माझा बी त्याच्यावर विश्वास आहे. तो आपलं समद चांगलं करील बघा.
मालू, मालू तुला एक सांगू, हे बघ, तू हाय लय सरळ विचाराची, पर तुझ्यासारख्या भोळ्या बायकांना ना बुवाबाजीच्या नादी लागून फसवल्या जातं.
मी कोणत्याही बुवाच्या नादी नाही लागणार.
नाही नाही तसं नाही, पण मी म्हणतो नवरे नवऱ्यापासून का बरं काय लपवून ठेवायचं?
सांगितलं ना, येळ आली की तुम्हासनी समद सांगीन. विश्वास नाही माझ्यावर तुमचा?
नाही नाही तसं नाही.
अहो, मी वाईट मार्गानं तर मुळीच जायची नाही आणि फसवली तर त्या बिगर जायची नाही. काहीतरीच खूळ डोक्यात घेऊन बसतायसा.
ही हाय पण इतक्या सरळ विचाराची की हिला रागावतो बी येत नाही. पण परी रातच्याला कुठं जाते ते मात्र शोधून काढायलाच पाहिजे.
हे शंभू महादेवा somnatha, माझं सासर सोन्यासारखं हाय. माझे सासू सासरे माझ्या आई वडिलांप्रमाणे लई प्रेमळ आहेत. माझा पती लाखात एक माणूस हाय. आज त्यांच्या कृपेमुळेच मला तुझी पूजा करता येते. सोमेश्वरा, तुझी कृपादृष्टी अशीच आमच्यावर राहो. ओम नमो सोमेश्वराय नमः.
ठरल्या ठिकाणी आकाशातून एक वाहन आले. मालू त्या वाहनात बसली. महादूला नवल वाटले. त्याने पटकन त्या वाहनाची खालची बाजू धरली आणि तो वाहनाला लटकून सोरटी सोमनाथला गेला.
हे सोमनाथ सोमेश्वरा, आज तुझं दरवाजा बंद का? मी धरलेला नियम, माझ्यासाठी तुझं दरवाजा कधीच बंद नव्हतं, मग आजच का? माझ्या हातनं काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा.
मुली, तू आज इथे एकटी आलेली नाहीयेस. तुझा पतीही तुझ्या सोबत आलाय.
काय, माझं पतिदेव आलात? पण मला ते दिसलं नाही. तुम्ही धाडलेल्या वाहनातनं मी एकलीच आले.
तुझा पती वाहनाची खालची बाजू धरून लोंबकळत आलाय.
अहो तुम्ही कुठं आहात? जिथं असाल तिथनं बाहेर या बघू. माझा अंत पाहू नका हो. परमेश्वरासी शरण जा, तो तुम्हासनी माफ करत.
आज तुझा एकांत भंग घडलेला आहे. दरवाजे उघडणार नाहीत. तू तशीच परत जा.
नाही, तुम्ही जोपर्यंत मला दर्शन देत नाही तोपर्यंत मी इथनं जायची नाही. मी इथं पायरीवर डोकं आपटून माझा जीव देईन, पण मी नाही जायची, मी नाही जायची. हे सोमनाथ सोमेश्वरा, मी सासूरवाशीन स्त्री हाय. रोज असं चोरून तुमची पूजा करायला मला जमणार नाही. त्यापरीस तुम्हीच आमच्या करंज गावासनी या, सगळ्या भक्तांना दर्शनाचा लाभ द्या.